महानगरपालिकेच्या नावाने, दिवा प्रभाग समितीच्या नावाने, अरे आयुक्तांच्या नावाने, आयुक्तांच्या नावाने, महापालिकेच्या नावाने, आयुक्तांच्या नावाने, आयुक्तांच्या नावाने, दिवा प्रभाग समितीच्या नावाने, रस्ता चोरणाऱ्यांच्या नावाने, अरे बिल्डरांच्या नावाने, बांधकाम विभागाच्या नावाने, ठाणे महानगरपालिका आयुक्तांच्या नावाने, रस्ता चोरणाऱ्यांच्या नावाने, अरे हुकुमशाहीच्या नावाने, अरे आयुक्तांच्या नावाने. आज आपण हे जे ठिकाण आहे आपण बघू शकता, शिवशाही महादेव मंदिर श्लोकनगर फेज टू चा हा भाग आहे आणि या साईडला पाहिलं तर सेंट मेरी शाळा आहे. हा रस्ता म्हणजे हा जो रस्ता आहे हा सिमेंट रस्ता आहे आणि हा सिमेंट रस्ता बिल्डरांनी चोरीला नेला की आयुक्तांनी नेलाय आता हे त्यांनाच माहिती. कारण मला तर असं वाटतंय की आयुक्त साहेबांचं सगळं जे घबाड असेल ना ते याच्याखाली दडलंय काय, म्हणून सगळ्या लोकांनी मिळून हा रस्ता पूर्ण वाट लावली आहे रस्त्याची, रस्ता पूर्णपणे बुजवून टाकलेला आहे. त्याच्यामुळं आज आम्ही सर्वजण आलो, आम्हाला पाहायचंय की इथं रस्ता आहे की नाहीये, रस्ता गेला तर कुठे गेला, रस्ता चोरला तर कोणी चोरला. चला आयुक्तांच्या नावाने, आयुक्तांच्या नावाने, ठाणे महानगरपालिकेच्या नावाने, आयुक्तांच्या नावाने.
ठिकाणी अ, सेंट मेरीच्या बॅक साईडला अ, अ, रस्ता हरवलेला आहे असं तुमचं म्हणणं आहे, त्या संदर्भात काय सांगा?
तुम्ही तर पाहिलंच आहे की या रस्त्याची काय दुर्व्यवस्था आहे. हा रस्ता सिमेंट रस्ता आहे, कॉन्क्रीटचा रस्ता आहे. महापालिकेने जनतेच्या टॅक्समधून पैसे घेऊन हा रस्ता बनवला होता, परंतु हा रस्ता आज पाहू शकता अशी गत आहे की हा रस्ता कुठे आहे. जवळपास आम्ही एक दीड फूट खोदला आहे, अजून खोदकाम चालूच आहे, तर रस्ता सापडत नाहीये. मग हा रस्ता गेला कुठे? मग हा रस्ता चोरीला गेला असेल तर तो चोरला कोणी असेल? मग तो इथल्या बिल्डरांनी चोरला की महानगरपालिकेने तर रस्ता उचलून घेऊन गेले रातोरात, की प्रभाग समितीवाले इथला रस्ता उचलून कुठे ठाण्याला कुठे घेऊन गेले, याची आम्ही शोध मोहीम चालू केली आहे, चालू केलेली आहे आज.
दिवेकरांना समजेल का एक्झॅक्ट हे लोकेशन काय आहे?
हे सेंट मेरी शाळेच्या पाठीमागे जे आरती अपार्टमेंट आहे, श्लोकनगर फेज टूचा हा भाग आहे. सेंट मेरी शाळेपासून आपण या साईडला जर मागच्या साईडला पाहिलं तर शिवसाई महादेव मंदिर आहे, तिथपर्यंत हा रस्ता सरळ जातो, तिथपर्यंत हा रस्ता काँक्रीटचा रस्ता असूनही हा पूर्णपणे रस्ता हा गायब झालेला आहे आणि त्याची आज आम्ही शोधमोहीम घेत आहोत. आम्ही आपल्या या न्यूज आणि प्रसारमाध्यमाच्या माध्यमातून ठाणे महानगरपालिकाने आयुक्तांना विनंती करतो की त्यांनी सोमवारी हा रस्ता जे सी बी लावून किंवा मंगळवारपर्यंत हा रस्ता खोदून हा रस्ता जसा जो सिमेंटचा होता तसा तो नागरिकांसाठी व्यवस्थित करून द्यावा, अन्यथा मग आम्हाला आंदोलन करण्याशिवाय पर्याय नाही आहे. इथली हुकुमशाही आहे, मनमर्ज मनमार्जीपणाने कारभार आहे. कारण ज्यावेळेस सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांपासून सर्व ज्यावेळेस विकली जातात त्यावेळेस ही अशी परिस्थिती उद्भवली जाते. कारण जर कायद्याचा तुम्हाला धाकच नाही राहिलेला, महापालिकेचा आयुक्ता धाक नाही आहे, सार्वजनिक बांधकाम विभागाचा यांना धाक नाही आहे, कोणाचा धाक राहिला नाही आहे, म्हणून हे असे रस्ते चोरीला जातात. हाच रस्ता नाही आहे, सेंट मेरीच्या पेक्षा जो, जो पुढचा रस्ता आहे तोही डांबर रस्ता होता, तोही गायब झालेला रस्ता. म्हणजे रस्ता फक्त रस्ते जे आहेत ते फक्त गायब होत चाललेले आहेत. मग हे गायब कोण करते याचा शोध घ्यायला पाहिजे आणि महानगरपालिकेने यासाठी तात्काळ भूमिका घेऊन या ठिकाणी रस्ता ओपन करून रस्ते बाजूचे गटर आहेत ते व्यवस्थित करून नागरिकांना खुले करून द्यावे.
हे थोडक्यात असं म्हणायचं का महापालिका प्रशासनाचा पैसा हा पाण्यात जातो?
नाही, एक लक्षात घ्या, महापालिकेच्या बापाचं काही जात नाही ना, कुठल्या नेत्याच्या कोणाच्या बापाचं काही जात आहे, जातंय तर फक्त सामान्य जनतेच्या टॅक्स म्हणून हा पैसा जातोय. पण याची जाणीव आपल्या सामान्य लोकांनाही नाहीये. आज इथे एवढी लोकं राहत आहेत पण एकही आवाज उठवायला तयार नाही. कारण इथे जे आहे ही दंडेलशाही आहे, ही हुकुमशाही आहे आणि ही दंडेलशाही आणि हुकुमशाही मोडण्यासाठी कुठेतरी नागरिकांना जागृत होणे असं पुढे यायला हवं. प्रत्येकाने आपल्या रस्त्यात आपल्या समज आहेत त्या प्रभाग समिती आणि ठाणे महानगरपालिका मांडायला हव्यात. जर ते करत नसतील त्यासाठी आम्ही आहोतच कारण करून घेण्यासाठी त्यांच्याकडून काम.